नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. को- आज कोण कोण आलंय आमच्या घरी बघायचंय का तुम्हाला?
हाय.
कुठून आलाय तुम्ही?
मी पुण्याहून आली आहे.
हा.
आणि मी रत्नागिरीवरनं.
बघा इतक्या लांबून आलात, कशासाठी आलात?
आम्ही इकडनं यांचं तूप घेतलेलं आहे.
आणि आम- पापड पण घेतलेले.
खोला ना ती बरणी खोलून दाखव.
पापड घेतलेत उडदाचे.
हा, उडदाचे पापड घेतले त्यांनी. खोलून खोल ग बाई.
आम्ही भाजून पण खाल्ले, एक नंबर आहे क्वालिटी.
<laughs> आणि इकडे चुलीवर आमच्या आत्या स्वयंपाक करतात आणि चुलीवर भाजून बघा.
खूप छान तूप आहे.
माऊली तूप.
ओरिजिनल.
माऊली तूप ओरिजिनल, एकदम ओरिजिनल तूप आहे.
हा, ओरिजिनल एकदम आहे. आणि मी तर सगळ्यांना सांगत असते, काय भेसळ ही करत नाही मी कुणाला.
हम्म, नाही भेसळ नाहीये, मी वास घेऊन बघितलं, एकदम छान तूप आहे.
हा हा, त्यांना त्यांना वास घेऊन अं, दाखवलं म्हणलं.
मला समजतं लगेच भेसळ आहे की नाही.
हा हा.
खूप छान तूप आहे.
आणि मेन गोष्ट त्या माझ्या बहिणीच्या घरापाशी राहतात तरी मला माहित नाही. त्या आता त्यांनी ओळख काढल्या, तळेगाव दाभाड्यात राहतात. आणि तिथे गेल्यावर आता ती माझ्या बहिणीला मी फोन आता आहे इथं, ती ती काय फोन उचला नाही, त्यामुळे फोन आता केल्यावर कळेल. आम्ही बोलतो त्यांच्याबरोबर. एकंदरीत मनीषाताई आल्या तर त्यांना घेऊन आणि त्या बसल्या तिकडं, वार त्यांना गरम होतंय म्हणून. <laughs> बघायचं का तुम्हाला? बघा इकडे जाऊ, कशा लांब बसल्या जाऊ.
नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणता ना का लांब बसली, तर आम्ही लांबच आहे.
<laughs> आमच्या आत्या चपात्या करतात.
लांबच असल्यामुळं ती लांबच बसली.
बघा चपात्या चालल्यात. तुम्ही म्हणता नुसती व्हिडिओ काढते आणि चपात्या करू लागा नाही काय व्हाय ना.
एवढं कामात बिझी का काय?
मी अं, रस केलाय आणि भाजी केली आणि घरातलं पापड अजून.
होय, म्हणजे मीच चालू केली काय?
आम्ही आमचे गुरं बघितली, म्हशी बघितल्या.
हे
हा बघा
बदक.
देवळाच्या पण
बदक बघितलं आणि यांना लय आवडलंय. कसं वाटतंय तुम्हाला इकडं येऊन?
खूप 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 छान वाटतंय, मज्जा, खूप
मस्त वाटत.
मस्त वाटतंय.
महाराज आले ते.
मजा आली हो.
तुम्ही आता किती दिवस येणार आहे सुट्टीला?
आता परत या तुम्ही.
आम्ही आता दरवेळेस येणार.
हा, सुट्टीला
चार दिवस सुट्टीला.
आमचा खूप छान पाहुणचार चाललेला आहे इकडे.
हा, आणि चार हा चार दिवस सुट्टीला येणार आहेत ती.
हो हो.
आणि अं, सगळेजण तुमची फॅमिली, तुमच्या मिस्टरांना
काय नाही, त्या तळेगावच्या ताई
सगळ्यांना
सगळ्यांना
आपल्या तिला भेटायला.
सगळ्यांना घेऊन येणार.
घेऊन या निवांत. आमच्या इथं एक मुक्काम करा, ह्यांच्या इथं एक मुक्काम करा, सगळ्यांच्या
तळेगाववर एक, रत्नागिरी एक.
नक्की नक्की नक्की.
एक दोन मुक्काम करा, आम्हाला नाही
इथं एक एक मुक्काम. हा, आणि
ते म्हणलं
कंटाळा येत माणसाला.
दिवसा दिवसा आणखीन छान वाटतं तुम्हाला.
तळेगाव मध्ये कुठं राहतात म्हणलं.
हो, दिवसा यायला पाहिजे.
आणखी तुम्हाला रानात ह्यात फिरून आणतो आम्ही.
व्ह्यू दिवसाचा छान वाटत.
दिवसा यायला
बैलगाडीत मस्त बसून नेणार सगळीकडे. आमच्या आत्या बैलगाडी चालवतात.
थांबा एक पत्ता सांगा बरं
आया.
हा, बैलगाडी नांगर हा- हे करतात.
तुम्ही त्यांना. हो का?
अरे वा.
तेजू बोल.
हा,
सगळी कामं केलेली इथे.
हॅलो.
आले तुमचा कारखाना बघायला आले.
मग तुम्ही रोज येता की?
रोज नाही, आता पाहुण्यांच्या बरोबर आले.
हा, पाहुण्यांना घेऊन का?
हा, रत्नागिरीच्या पाहुण्यांच्या बरोबर आले.
मग पाहुण्यांना घेऊन आले तर राजूनाना आमचं. मग नको आहे त्यांची ओळख करून द्यायला, मग काय बरोबर आहे का नाही?
हा.
बरं चला आता एकंदरीत सर्वांना मी आम्ही बाय बाय करतो.
Bye bye.
Bye bye. लावायची पद्धत आहे.
हा.
नाही, आम्ही पण लावतो शहरात.
अहो अहो, खेड्या खेड्यापेक्षा शहरात तर लय देवांना असं याला सगळं मानते.
हम्म.
तर आपण तरी कामाच्या राड्यात विसरून जाऊ, पण तुमची रोजची रोज देवपूजा.
हा.
नाही, कोणी पण आता शेजारची बायकीत जरी बसायला आलं तरी आम्ही लगेच लावतो.
हा, तीच ना तसं.
जा बरं का आमच्या बहिणीच्या घरी.
नक्की नक्की. अच्छा, तुमचं ज्योतिबाच आहे का
कॅमेरामॅन जाधव साहेब आहेत आमचे.
हम्म.
हे?
काय?
का हो
हा,
आहे ना तुमच्याकडे ज्योती
माझ्या वाल्याची काळ्या
हां,
आहे.
हा, ते आमच्या तिकडे बाळू मामाला जातात ना.
लाईट डिम केली. हां.
बाळूमामाला तर आमच्या लोणावळ्याच्या तिकडे पण आहे ते मंदिर.
हो.
आदमापूर.
मग आदमापूरला आम्ही येतो ना दर आमुशाला.
ते आदमापूरला काय म्हणतात त्याला हात लावायचा असतो ना, ते काय असतो तो काय जात असेल तर ना, हो ना?
खांबाला. हो,
काय असेल तर अंगात वगैरे काय असेल, भूत बीत असेल तर जातो.
जातो आम्ही दरवर्षी जातो.
हो का? हो. चला,
हो.
तुमचं हे द्या ना मला जीपे.
या या चला ज्युपिटर मनीषा ताईच्या आणि
डिस्कवर वर नाही बाबा आपल्याला. समृद्धीला दाखवली ती.
जल्दी फोकस करो.
पहिल्यांदा
उडी मामा.
हे मेरे आणि दाखवायचं ते खाली तर.
राजमा
इकडे नियोजन आहे मस्तपैकी पनीरचं नियोजन. बीत काय केलं तुम्हाला दाखव. इकडे पप्पा आहेत आमचं, इकडे मनीषा आहेत.
कसं झालंय बांधकाम? खरं बया लय.